मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख ज्यांची हत्या काही महिन्यांपूर्वी झाली. हत्येचा प्रकार भयंकर होता आणि त्यानंतर जे उघड झालं ते अधिक धक्कादायक होतं. या प्रकरणात प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड याचं नाव पुढे आलं, पण त्याचबरोबर काही मोठ्या नेत्यांची नावं दबक्या आवाजात घेतली जाऊ लागली आणि मग मैदानात उतरल्या anjali damaniya. Anjali Damaniya यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत, ट्विट करत, लोकांशी संवाद साधत थेट धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले आणि आता anjali damania या चांगल्याच ऍक्टिव्ह मोडवर आल्या आहेत. त्यांनी धनंजय मुंडेंवर हल्लाबोल केल्याने त्या चांगल्याच चर्चेत आल्या होत्या, पण आता त्या राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करताना समोर येत आहेत. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 18 April रोजी anjali damania यांनी ट्विटरवरून एक स्फोटक ट्विट केलं. या ट्विटमध्ये त्यांनी स्पष्ट शब्दात सुनील तटकरेंवर गंभीर आरोप केलेत. तटकरे हे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष असून त्यांच्यावर आधीपासूनच वेगवेगळ्या आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप होत आहेत. आता anjali damania यांनीही त्यांच्या कथित भूमिकेवर थेट प्रश्न उपस्थित केलेत. बरं, फक्त तटकरेंवरच नाही तर damania यांनी devendra fadnavis यांच्यावर देखील गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. amit shah रायगडला आले होते, त्यावेळी तटकरेंकडून त्यांचा पाहुणचार करण्यात आला होता, हे सर्वांनाच माहिती आहे. पण याच सगळ्या अनुषंगाने आणि हेच सर्व समोर ठेवून damania यांनी काही गंभीर मुद्दे उपस्थित केलेत. सर्वात आधी damania यांनी ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. जनतेच्या कष्टाने कमावलेल्या कराच्या पैशातून तटकरेंसाठी खास हेलिपॅड, ती पण 4-4 हेलिपॅड. amit shah भेट वैयक्तिक होती, तो भार सरकारी तिजोरीवर कशासाठी? amit shah यांना जेवायला घालायचाय खुशाल घाला, सोन्याच्या ताटात घालायचाय तरी घाला, ते आमच्या कष्टाच्या पैशाने कशासाठी, असा सवालही त्यांनी तटकरेंना केलाय. याशिवाय पुढे त्या म्हटल्या आहेत की तटकरेंच्या अफाट कंपन्या आहेत ना, मग त्यांनी वैयक्तिक खर्च करावा. देवेंद्र फडणवीसांचे पुनश्च अभिनंदन. सिंचन घोटाळा विसरून नवीन सरकारमध्ये खूपच चांगला ताळमेळ जाणवत असल्याचा टोलाही damania यांनी या पोस्टमधून लगावलाय. anjali damania या नावाला विशेष ओळख आहे. ते भ्रष्टाचाराविरोधात लढ्यामुळे आधी रॉबर्ट वाड्रा प्रकरण असो की नितीन गडकरी यांच्या विरोधातील आरोप, damania यांनी नेहमी थेट आणि निर्भीड बोलणाऱ्या कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. आता त्यांनी पुन्हा एकदा आपली शैली कायम ठेवत राजकीय नेत्यांच्या जबाबदाऱ्या आणि भूमिकांवर प्रखर सवाल उपस्थित केलाय. त्यांच्या बोलण्याने अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार जेवण हे भारतात फक्त पोटासाठी नसतंच, ते जवळीक दाखवण्यासाठी, सत्तेचे संदेश देण्यासाठी आणि रणनीती ठरवण्यासाठी असतं. रायगडमध्ये amit shah यांचं शाही स्वागत झालं, तेही थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याच घरी. या स्नेहभोजनाच्या टेबलावर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाचे अनेक संकेत वाढले गेले असं बोललं जाते. अमित शहांच्या सोबत यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे अजित पवार गट आणि भाजपची जवळीक वाढत असताना तटकरे यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्याच्या घरी शहा यांचं जेवण हा एक पॉलिटिकल सिग्नल आहे असं देखील बोललं जातंय. खरं तर damania या धनंजय मुंडेंवर आरोप केल्यानंतर बऱ्याच चर्चेत आल्या होत्या. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचे नाव आलं. वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असल्याने damania यांनी वारंवार मुंडेंना धारेवर धरल्याचं पाहायला मिळालं. एवढंच नाही तर त्यांनी धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना केलेले सर्व घोटाळे देखील पुराव्यासहित बाहेर काढले होते. डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे मिळणार होते, पण तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी नॅनो युरिया आणि नॅनो DAPM खरेदीत 275 कोटींचा घोटाळा केला. मुंडेंच्या काळात नॅनो युरियाची बॉटल 220 रुपयांनी खरेदी करण्यात आली. गोगलगाई निर्मूलनाचं औषधही अव्वाच्या सव्वा दराने खरेदी केलं. एकेका बॅटरी स्पेअरमध्ये त्यांनी पैसे लाटले. 50 कोटींचे डीलरशिपचे नियम बदलण्यात आले. कापूस साठवणुकीच्या बॅग खरेदीचं 42 कोटींचा घोटाळा केला. धनंजय मुंडेंनी एका वर्षात अफाट पैसे खाल्ले असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी केला होता. एवढंच नाही तर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आरोप देखील damania यांनी मुंडेंवर केला होता आणि त्यावेळी देखील देवेंद्र फडणवीसांवर अनेक प्रश्न उपस्थित केले होते. याशिवाय जेव्हा बीड प्रकरणात पोलीस खात्याचा देखील हात आल्याचं समोर आलं तेव्हा देखील anjali damaniya यांनी गृह खात्यावर म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीसांवर आरोप केले होते. आणि या संपूर्ण प्रकरणानंतर आता देखील damania यांनी फडणवीसांना टार्गेट करत ट्विट केले. damania यांचा हा आक्रमक पवित्रा राजकीय वर्तुळात हलचल निर्माण करतोय, पण यावर आता तटकरे आणि फडणवीस यांच्याकडून काही उत्तर देण्यात येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावरून तुम्हाला काय वाटतं? anjali damaniya यांच्या या प्रश्नांमध्ये काही तथ्य आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.